दर्यापुरातील प्रतिष्ठेची समजली जाणारी माहेश्वरी समाज मंडळाच्या द्वारे संचालित माहेश्वरी भवन मंगल कार्यालयाच्या कार्यकारिणीला गैरव्यवहार होत असल्याचा आरोप बनोसा येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहेश्वरी समाज मंडळाचे आजीवन सभासद श्याम मालपाणी, मधुसूदन लड्ढा, लालू राठी, नरेश लड्ढा, पूनमचंद भट्टड आदींनी केल्याने खळबळ उडालेली आहे. DARYAPUR येथील आकोट रोड मुख्य रस्त्याला लागून असलेली माहेश्वरी भवन ही प्रशस्त इमारत असून इथे सतत मंगल कार्यांसह शासकीय कार्यक्रम चालत असतात. या संबंधित आर्थिक उलाढाल या माध्यमातून होत असते. या संस्थेच्या कार्यकारिणीचे अध्यक्ष दामोदरदास राठी यांचा गतवर्षापूर्वीच मृत्यू झालेला असूनही नवीन कार्यकारिणी किंवा रिक्त पदे भरण्यात आलेली नसून सन दोन हजार तेरा पासून अंकेशन सुद्धा झालेले नाही. यासह नवीन दुकानांचे बांधकाम करताना कोणतीही परवानगी न घेता बांधकाम करण्यात आलेले आहे. धर्मदाय आयुक्त यांच्याकडे गत चार वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रकरणांनंतरही या कार्यकारिणीतील उपाध्यक्ष आणि सचिव यांच्या माध्यमातून बँकेचे व्यवहार बिनबोभाटपणे होत असल्याने यामध्ये गैरव्यवहार होत असल्याचा आरोप यावेळी पत्रकार परिषदेमध्ये आजीवन सभासदांनी केलेला आहे. यासंबंधी सदर आजीवन सदस्यांनी न्यास नोंदणी विभागाकडे या वरील विषयानुसार तक्रार दाखल करणार असून यावर उचित कारवाई करण्याची मागणी याद्वारे करण्यात आलेली आहे. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.